इकडचा रस्तो इलो, ह्यो असनी असून रस्तो इलो आणि इकडे वर फुकेरी गावा आणि इकडे ह्यो रस्तो झोळम्यासून इलो. तर आम्ही येताना आता झोळम्याच्या रस्त्याने इलो आणि आम्ही आता फुकेरी गडावर जातो. इकडे फुकेरी म्हणून एक बोर्ड हा, गावाचं नाव फुकेरी म्हणून लिहिलं आहे त्याच्यावर. समोर एक डोंगर दिसतात, त्या डोंगरावर आपल्या वर जायचं आणि डोंगराच्या पलीकडे फुकेरी गावात. तर चला पुढे जाऊया आपण. तर नमस्कार मंडळी, मी ऋत्विक आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओ. तर मंडळी, मी जाते आज फुकेरी गावात आणि फुकेरी गाव ना ह्यो प्रसिद्ध आहे इकडचो गडा. फुकेरी गावात गडा, त्याचं नाव हनुमानगड. याच हनुमानगडामुळे फुकेरी गाव ह्यो प्रसिद्ध आहे. तर मंडळी, आपण जाऊया आता फुकेरी गडावर आणि तिकडेच जाऊन मी तिथले फुकेरी गडाबद्दल थोडीशी माहिती. तर मंडळी, चॅनलवर कोण नवीन असत तर चॅनलला करा सबस्क्राईब आणि व्हिडिओ करा लाईक आणि व्हिडिओ तर शेअर तर नक्कीच करा. आणि इकडे मंडळी माझ्या समोर बघलात ना, अप्रतिम नजारा, पूर्ण पर्वतरांगा आपल्या इकडनं दिसतं. उंचावर असलेलो एक गाव हा. तर आम्ही फुकेरी गावात पोचलेलो आणि समोर आपल्याला तो झेंडो दिसताना तिकडे फुकेरी गावातला मंदिर हा. आणि तिकडनं आपल्याला आता इकडे वर जाऊ, गडार जाऊ ना, इकडचं वर रस्तो हा. ह्याच रस्त्यानं डांबरीकरण रस्तो केलेला हा गडार जाऊ, ह्या रस्त्यानं आपल्याला पुढे जाऊचा. चला तर आता जाऊया पुढे.
तर म्हणजे आपण या रस्त्याने इकडे वर इल्लो. इकडे मी आता गाडी पार्क केली, कारण पुढे गाडी जायना नाही, कारण इकडे एक झाड कोसळलेला. त्यांच्याने गडार येऊक तर छान रस्तो केलेलो, पण पावसाक लागान ह्यो रस्तो जरा व्हावान गेलेलो. आणि इकडे पूर्ण इकडची दरड असा ना ती कोसळलेली आहे खाली, त्याच्यासोबत झाडा पण खाली इली, त्याच्यामुळे गाडी पुढे जाऊची ना, तर पुढे आपल्या चालत जाऊचं. पूर्णपणे झाड वाटेवर पडलं, पूर्ण रस्तो होतो इकडे. रस्तो आता या मातीच्या खाली गेलेलो. एक सुंदर गाव हा फुकेरी गाव आणि नजारो पण अप्रतिम. जर पावसा दिला ना तर अजून छान वाटतलो. तर म्हणजे आम्ही चढाव काढून ना गाडी खाली पार्क केली आणि आम्ही आता वर इलो. पूर्ण उभं चढावा. आता आमका इकडनं या रस्त्यानं पुढे जाऊचा. चला पुढे जाऊया. तर म्हणजे आम्ही गड चढाक घेतलेलो हा. सकाळचे 10 वाजलेले आहेत. इकडे जरा पुढे जाऊन तुमका रस्तो दाखवत आहे.
तर मंडळी तिकडे आता दरड कोसळलेली आहे, झूम करून दाखवतो. आणि इकडे आमची गाडी आहे लावलेली. त्यानंतर पुढे रस्तो हा, खाली इकडे तो रस्तो उतरलो आणि तो इकडे इलो इकडनं पुढे. आणि पुढे घरा दिसतात, ते फुकेरी गावातली घरा आहेत. आणि एकदम पुढे बघितलं ना, झूम करता, ह्यो हा मोपाचो एअरपोर्ट, मोपा गोवा. मोपा इकडनं जवळ हा, एअरपोर्ट पण इकडनं दिसतं. तर एकमेव इकडनं नजारा तर अप्रतिमच हा. अजून वर जावचा, वर गेल्यावर बाकीचा तुमका दाखवतो. पायवाटेन ना आम्ही वर इलो. त्याच्यानंतर इकडे चिरे लावलेले दिसतात पायऱ्यांसाठी. ते चिरे आलेचे आहेत. आता जे आपण घरासाठी वगैरे चिरे वापरतो ना, ते जाडून इकडे चिरे पायरे केलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे पण वाडा पुढची दाखवतं. तर माझ्या पाठीमागे ना अप्रतिम नजारो. चला तर आपण पुढे जाऊया. पुढे पण असेच पायरे पायरे आहेत. नजारो तर अप्रतिम हा. त्याच्यानंतर इकडे आपण पुढे जाऊया. पुढे गेल्यावर ना आपल्या गड सुरू होता, म्हणजे गडाचो दरवाजा वगैरे हा. ह्या प्रवेशद्वार हा वाटतं आणि ह्या आता नष्ट होईत चालला, कारण इकडे कोसळलेले दगड ना प्रवेशद्वाराचे इकडे ठेवलेले आहोत. तर इकडे तटबंदी होती, म्हणजे बांधकाम केलेला पूर्ण. आणि या वर याच्यावर कायच नाही. या बाजून पण बघितलं ना तर बांधकाम हा. जरा पुढे जाऊया. हे पायरे आहोत. जरा पुढे गेला ना इकडे आपल्या भिंत उभारलेली दिसतं. एक बुरुज कसं असावं ह्यो अंदाजे. त्याच्यानंतर जरा पुढे गेला ना की इकडे एक बोर्ड मारलेलो, किल्ले हनुमानगड महादरवाजा. त्याच्यानंतर इकडे बघितलं ना तर ह्यो महादरवाजा आणि याच्या आतमध्ये जाऊया. आणि या साईडने जरा पहिले लक्ष मारूया. लक्ष मारल्यावर इकडे आपल्या बांधकाम म्हणून दिसतं. त्यांच्या जरा पुढे जाऊया बांधकाम बघत. तर पूर्ण ही तटबंदी केलेली होती, म्हणजे एक बुरुज कसं केलेलो हा, जो समोरचो खाली एकदम नजारो, पूर्ण सह्याद्रीचे पर्वतरांगा होती इकडे. त्याच्यानंतर महादरवाजातून आपण आतमध्ये जाऊया. महादरवाजाच्या आतमध्ये गेल्यावर आपल्याक ना असं काहीतरी एक छान बघूक भेटतं. जर इकडे पुढे गेल्यावर ना आपल्याला असं काहीतरी बघूक भेटतं. आणि जे गडाचे पहारेकरी होते, जे दरवाजा बंद चालू करीत ना, बंद चालू करीत, त्यांना इकडे बसण्यासाठी किंवा राहण्यासाठी थोडीशी जागा केलेली आहे. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढे गेल्यावर आपल्या सपाट म्हणजे पठार कसं वाटतं इकडे. इकडे बघितलं ना किल्ल्याचे दगड, जे दगड वापरलेले किल्ल्यात त्या काळचे, पूर्ण इकडे पडझड झालेली आहे किल्ल्याची. ते संपूर्ण दगड इकडे ठेवलेले आहेत. इकडे बघितलं ना, हे बघा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. थोडा पुढे जाऊया. तर गडाच्या वर आपण पठारावर इलेलो आणि समोर असा एक सुंदर नजारो हा. इकडे आग घातलेली हा, गवत होता पूर्ण आणि आग घालून असा पूर्णपणे त्या गवत नष्ट झालेला. त्याच्यानंतर म्हणजे इकडे तुम्ही या गडावर येत असाल ना तर जरा पुढे टोकात जाऊ नको, कारण इकडे तटबंदी वगैरे कायच ना, पूर्ण पाय वगैरे निसारलो ना तर आपण खाली जायचे चान्स भरपूर आहे. त्याच्यामुळे या गडावर येत असाल तर सांभाळून या. तर खाली बघलं ना एकदम खोल दरी आहे. आणि मगासो तो बुरुज असो म्हणजे तिकडनं महादरवाजा दाखवलाय ना, त्याच्या इकडनं असो इकडे गेलेलो. त्याच्यानंतर पुढे जाऊया.
तर मंडळी तिकडे ना महादरवाजा दिसतात. त्याच्यानंतर आपण इकडे पुढे येलो, या पठारावर सरळ पुढे येलो. त्याच्यानंतर जरा पुढे गेल्या इकडे इल्यावर ना ह्या स्मारक बांधलेला. चला तर घेऊया छत्रपती शिवाजी महाराजांचो आशीर्वाद. तर महाराजांची एक भव्य दिव्य मूर्ती इकडे प्रतिष्ठित केलेली आहे. आणि एक सुंदर मंदिर कसं बांधलेलं. त्याच्यानंतर म्हणजे इकडे तोप ठेवलेले आहेत. हे तोप ना ज्यावेळी गड होतो तेव्हापासूनचे हे तोप आहेत. या बाजूने योगा आणि इकडे पण योगा, म्हणजे दोन तोप गडाकडे होते या. तर म्हणजे गडावर ना पाण्याची एक टाकी आहे, ती टाकी बघू आम्ही पुढे आतो. तर माझ्याबरोबर असा निखिल आईर ह्या गावातलो एक रहिवासी, तर आमका त्या पाण्याची टाकीबद्दल त्यांनी सांगितलं. त्याका मी गडावर इले आणि त्याच्यानंतर फोन केला, तर तो आमका आता घेऊन जाता पाण्याची टाकी दाखव. पूर्णपणे जंगल हा. हे अडे वाघ बी नसता मा, वाघ नाही गैरेडे.
म्हणजे आपण आता पाण्याच्या टाकीकडे गेलेलो, तरी पाण्याची टाकी हा. पाणी कसला कसला येता रे? पाणी कसला झऱ्यावर? तर याच्यात झऱ्यांचं पाणी येतं. पेगू वापरीत. तर म्हणजे आपलो फुकेरीतील हनुमानगड ह्यो फिरांतर झालो. गडारात काय काय बघितला तर महादरवाजो बघितलो, शिवाजी महाराजांचं गेल्या वर्षी झालं आता 1.5 वर्ष आला स्मारक बांधला ता बघितला आणि पाण्याची टाकी बघितली. म्हणजे अजून पण या गडाचो जीर्णोद्धार होऊचो बाकी आहे. सह्याद्री प्रतिष्ठानाच्या वतीने ह्यो गडाचो जीर्णोद्धार केलेलो आहे. आणि त्याच्यानंतर आता मी तुमका देतो या गडाबद्दलची थोडीफार माहिती. तर म्हणजे ह्यो गड सावंतवाडी संस्थानाचे फोंड साबण यांनी ह्यो गड हनुमानगड बांधलेलो. तो कशासाठी बांधलो तर पोर्तुगीज आणि करवीरकर यांच्यापासून आपल्या संस्थानाचं संरक्षण व्हावा, इकडनं तर पोर्तुगीजांवर लक्ष ठेवून नजर ठेवूक भेटतली म्हणून त्यांच्यानी ह्यो किल्ले हनुमानगडाची निर्मिती केलेली आहे. एक सुंदर गाव असा फुकेरी गाव. जर पावसात येत असत ना तर एक प्रसन्न वातावरण, सगळीकडे शांतता आणि एक थंडगार वातावरण आपल्या फुकेरी गावात अनुभवाक भेटतला. तर तिकडे तर पुढे स्मारक आहे, त्याच्यानंतर इकडे महादरवाजो आणि एक खालचो असो खाली आपण गाडी लावली तो रस्तो पूर्ण, तिकडे फुकेरी गाव. आणि आता समोर एक डोंगर दिसतो, त्या डोंगरावर आपल्याक जाऊचा. चला तर त्या डोंगरात जाऊया. आणि त्याका कासव पॉईंट म्हटलो आता असं आमका असो या गावातलो निखिल आईर सांगता. तर फुकेरी गावात येवचा असा तर याच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. याचा नंबर मी तुमका डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर म्हणजे गड आपण आता उतरून खाली रस्त्यावर येलो, मगाशी ज्या रस्त्यानं आपण वर गेलो तो पूर्ण गड आता उतरलो. आणि इकडे आपल्या इकडे जायचं, इकडे कासव पॉईंट म्हणून एक व्ह्यू येता, म्हणजे चांगलो एक पॉईंट हा, चांगलो व्ह्यू तिकडनं भेटतात, तोच आपण बघूक जाऊया पुढे. पूर्णपणे जंगला, कोण कधी की नाही येत या सांगू शकत नाही.
समोर दिसता तो हनुमान गड आणि त्याच्यानंतर इकडे त्याच्याच समोर हा तो कासव पॉइंट. कासव पॉइंटच ना? हा कासव पॉइंट. हा त्या कासव पॉइंटवर आपण इलेलो. तो खाली रस्तो दिसता, तिकडनं वर चढत हयपर्यंत. आता इकडचं तुमका नजारा दाखवतोय.
ते चराटा वाटतं, चराटा भोसले पॉलिटेक्निक दिसतात इथनं.
आणि इकडे या साईड
या बाजू घारपी गाव तो दिसतो, तो घारपी गाव. असं त्यांचा रोड गेलेला, तो रोड.